प्रियकरानं लग्नास नकार दिल्यानं एका अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केली. नाशिकच्या शरणपूर रोडवरील धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रियकर वेदांत प्रवीण पाटील यास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अल्पवयीन मुलगी आणि संशयित वेदांत यांचे प्रेम संबंध होते. वयात आल्यानंतर कुटुंबीय दोघांचंही लग्न लावून देणार होते. मात्र संशयित वेदांत यानं लग्नाला नकार दिल्यानं या अल्पवयीन मुलीला चांगलाच मानसिक धक्का बसला. महिन्याभरापासून सुरू असलेला मानसिक त्रास असह्य झाल्यानं अल्पवयीन मुलीनं गळफास घेत स्वतःची जीवनयात्रा संपवली. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेविषयी पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी अधिक माहिती दिली.
नगरमध्ये राहणाऱ्या अल्पवयीन मुलीच्या मावशीच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल आहे. त्यातली ती अल्पवयीन आणि बळीत मुलगी आहे, तिने आत्महत्या केली. तक्रारीनुसार त्यातला जो आरोपी आहे वेदांत पाटील म्हणून, याने त्या मुलीला लग्न करण्याचं आश्वासन दिलं, नंतर लग्नाला नकार दिला. नंतर लग्नाला नकार देऊनही त्याच्याबरोबर येण्यासाठी छळ करायला लागला आणि मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. त्यामुळे त्या मुलीने कंटाळून आत्महत्या केलेली. दोघं एक वर्षापासून एकमेकाच्या संबंधात होते, मित्र होते आणि मुलगी अल्पवयीन असल्यामुळं नातेवाईकांनी 18 वर्षानंतर लग्न लावून देण्याचं आश्वासनही दिलं होतं. आरोपी अटक आहे.
काही आत्महत्येनंतर काही चिठ्ठी वगैरे आपल्याला मिळून आली का? काही पुरावे आतापर्यंत?
चिठ्ठी वगैरे नाही आहे, पण त्या मुलीची जी मावशी आहे, जिच्याकडं मावशीकडे जी राहत होती, तर मावशीला हा सर्व प्रकार माहीत होता, आईला माहीत होता. त्यामुळं मावशीच्या तक्रारीवरून तो गुन्हा दाखल.
प्राथमिकदृष्ट्या प्रेम संबंधातून ही आत्महत्या झाल्याचं काही आपल्याला समोर आलं?
हा प्रेम संबंधातून आश्वासन आणि नंतर नकार, त्यामुळं आणि परत पुन्हा त्रास देणं म्हणून ते आत्महत्या केली असावी.
RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, नाशिक.